आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून प्रतिमा पूजनासाठी उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, बंधू आणि भगिनींनो, खरं तर छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होताना मी माझ्या आयुष्यात गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष ती ज्या पद्धतीने अनुभवतोय, जे सांगण्याचा प्रयत्न करतोय, कदाचित ते सर्व सुरुवातीला कसं होतं आणि आता कुठे गेलंय याचा जर विचार केला तर आज ते सुरू केलेलं काम, लावलेलं रोपटं आज कसं वटवृक्षामध्ये त्या ठिकाणी परावर्तित होताना आपल्याला दिसतंय. त्या लहान लहान मुलांनी केलेला अभ्यास, म्हणून मी नेहमी म्हणतो की तेवीस तारखेला ज्यावेळेस या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आणि सुभाषचंद्र बोस यांची जयंती एकत्रितपणे केली, काही मुलांची भाषणं ऐकली आणि समाजामध्ये शब्दांचा अपभ्रंश कसा होतो या संदर्भामध्ये शब्द कसे चुकतात आणि ते चुकीचा अर्थ कसा पुढे जातो त्याच्यासाठी निबंध स्पर्धा घ्या. त्या निबंध स्पर्धा घेतल्या, निबंध मुलांनी लिहिले, माझ्यापर्यंत काय आले नाही, शिक्षकांनी का आणले नाही, शिक्षक कमी पडले की मुलं कमी पडले की पालक कमी पडले. दुधावस्थेमध्ये आहोत आपण. प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल आहे, प्रत्येकजण गुगलवर जाऊन सर्च करतोय. तुम्ही एक सर्च केलं की त्याची दुसरी बाजू देखील त्या ठिकाणी मोबाईलवर येते. तेवढं वाचण्याची तुमच्याकडे वेळ नाहीये किंवा क्षमता नाहीये, तुमची समजून घेण्याची क्षमता नाहीये. समजून घेण्याची क्षमता कोणामध्ये आहे मला सांगा ना. प्रत्येक जण स्वार्थासाठी, मला खूप आवडलं खरं तर वैशाली या ठिकाणी म्हणाली की मुघल का हरत होते आणि या ठिकाणी मावळे का जिंकत होते, तर ते पगारासाठी लढत होते आणि हे स्वराज्यासाठी लढत होते. तुमचं लढणं कशासाठी आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही जगताय का हे तुमचं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही जर स्वार्थासाठी पगारासाठी जगत असाल तर तुम्ही कधीच मोठे होऊ शकत नाही, कधीच विजयी होऊ शकत नाही, कधीच तुम्ही त्या ठिकाणी सर्वोच्च सुखाची प्राप्ती करून घेऊ शकत नाही. सुख कशामध्ये आहे? सुख पैशामध्ये, गाडीमध्ये, माडीमध्ये, माडी कशात आहे? कशात सुख आहे? शोधणार कशात तुम्ही सुख?
ज्या राजाला या ठिकाणी म्हणजे आता आपण मृत्यू समय छत्रपती शिवाजी महाराज असतील, मृत्यू समय संभाजी महाराज असतील, आपण या ठिकाणी कधी वाचलंय का? कधी बखरी वाचल्यात का? शाहू महाराज तरी वाचलेत का आपण? ज्या वेळेस या ठिकाणी जर अमोल कोल्हेंनी त्या ठिकाणी छत्रपती संभाजी ही धारावाहिक ही मालिका जर आणली नसती तर कदाचित आजही तुम्ही आणि मी संभाजी महाराजांना या ठिकाणी स्वीकारलं नसतं. साडेतीनशे वर्ष बदनामी सहन करावी लागली त्या छाव्याला. आणि आज छावा पिक्चर पाहिलं की ढसा ढसा रडता तुम्ही. रडून काय करणार आहेत? काय घेऊन येणार आहेत तुम्ही त्या थिएटरच्या बाहेर? रडताय, तिरस्कार घेऊन येताय. कुणाच्या बद्दल तिरस्कार? मुसलमानांच्या बद्दल तिरस्कार. काय मुसलमानांनी मारलं? मला खूप आवडलं सोनाक्षीने या ठिकाणी म्हटलं की त्या ठिकाणी दहा पैकी नऊ तर मुसलमान त्या ठिकाणी होते. आणि जर एवढे होते, एखाद्या दुश्मनाचा खात्मा केला तर त्याची त्या ठिकाणी कबर बांधावी, त्याच्या मृत्यूची अवहेलना होऊ नये, अशा प्रकारचा आदर्श राजा, त्या राजाच्या नावाने तुम्ही जातीवाद करताय, त्या राजाच्या नावाने धर्मभेद करताय. भेदाभेद कुठून आली? बाटो और काटो, म्हणजे तुमच्यामध्ये वाटणी झाल्याशिवाय तुम्हाला कापता येत नाही. तुम्ही शाळेमध्ये शिकवतात ना की जसं आपण बोलतो एकीचं बळ, तसं आता त्या काड्या असतात, पाच काड्या वेगवेगळ्या केल्या तर तुटतात, एकत्र बांधल्या तर तुटत नाही. तसंच आहे या ठिकाणी समाजामध्ये तोडा आणि जोडा. हा बहुजन समाज आहे, कष्टकरी समाज आहे, हा जो मावळा आहे हा देशोधडीला का लागला, तो विचारापासून भटकत का गेला, त्याच्या शिक्षणामध्ये तफावत का आली, त्याच्या शिक्षणाची गैरसोय का झाली? आपण पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतरही आज खऱ्या अर्थाने शिक्षणाला आपण पोरके होत चाललेलं आहे. शिक्षण आता तुमच्या आणि माझ्या आवाक्याबाहेर गेलेलं आहे आणि ते आवाक्याबाहेर गेलेले शिक्षण तुम्ही जर शिकला नाही तर मूळ प्रवाहात कधी जाणार आहे? म्हणून मी म्हणतो की माझे डोळे उघडले. कधी उघडले? पाच सप्टेंबरला. खूप मी रात्र रात्र विचार करतो मी, अरे आपलं काम नक्की कुठे आहे? आपण चाळीस वर्षापूर्वी पन्नास वर्षापूर्वी सुरू केलेलं काम कुठे आहे, कुठल्या दिशेला चाललेलं आहे? आम्ही त्यावेळेस सांगायचो छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, परंतु आज धारावाहिक नंतर जर तुम्ही स्वीकारणार असाल तर आजही तुम्ही वाचा. हे साहित्य उपलब्ध आहे, हे साहित्य उपलब्ध आहे. या साहित्याला आपण डोळ्याखालून घातलं पाहिजे. या ठिकाणी फक्त मोबाईलवर किंवा आपण याच्यावर पाहिलं तर चालणार नाहीये. मोबाईलवर देखील अधिकृत साहित्य आहे, ते वाचा. ते वाचलं तर निश्चितपणे तुम्हाला कळेल की माणूस म्हणजे नक्की काय असतो, कुणी कुणासाठी लढा दिला आणि का लढा दिला. म्हणतात ना की आपण आपल्या याच्यामध्ये आपण हिंदू कधी झालो मला माहीत नाही, हिंदू कधी झालो आपल्याला माहीत नाही, हिंदू होतो की नव्हतं तेही मला माहीत नाही, पण हिंदू झाल्यानंतर माणसं झालो नाही. हिंदू महार झाला, हिंदू मांग झाला, हिंदू मराठा झाला, हिंदू चांभार झाला, हिंदू तेली तांबोळी सगळे झाले, मात्र हिंदू कोणीच झालं नाही. कारण हिंदूला पुढे जात लागली आणि ज्यावेळेस हिंदूला जात लागली त्यावेळेस खऱ्या अर्थाने हे हिंदुस्थानाचं वाटोळं झालं. नाही तर सोने की चिडी असलेला म्हणून तर म्हणतात ना, कबीर काय म्हणतात, मलमल धोये मलमल धोये धोये ना मन का मैल, नाहे गंगा गोमती रहे बैल के बैल. म्हणजे आम्ही या ठिकाणी फक्त मळ धुतला, मनामध्ये जे मळ आहे तो जर धुतला नाही तर आम्ही गंगाला काय गोमतीला कुठेही जाऊन या, काय फरक पडणार आहे का? विचारात कधी फरक पडणार आहे? तो विचारात फरक पडला पाहिजे. आणि तो विचारात फरक जर पडला नाही तर मात्र आपण या ठिकाणी शिवाजी महाराज काय, संभाजी महाराज काय, कुणाची जयंती फक्त आपण या ठिकाणी मला सेल्फी काढता आला पाहिजे. आता हे नवीन फॅड आहे, नाचता आलं पाहिजे. आता आम्ही काय, आम्हाला मतं पाहिजे म्हणून आम्ही डीजे लावून देतो, तो आमचा स्वार्थ आहे. तो काय आमचा स्वार्थ आहे.